नमस्कार, मी मंजिरी दामले, योग शिक्षक. गेली 15 वर्ष योग वर्ग घेत आहे मंजिरीज योग वर्ग नावाने.
Kala Nandini.
BA geography झाली आहे, त्याच्यानंतर बॅचलर ऑफ जर्नलिझमची डिग्री घेतलेली आहे आणि तिसरी डिग्री योगाची घेतलेली आहे. योग आणि आयुर्वेद अशा दोन्ही डिग्र्या घेतलेल्या आहेत. सिंहगड रोड, सनसिटी रोडला माझे क्लासेस आहेत.
नमस्कार, मी अंजली देशपांडे. मी मंजिरी योग वर्गामध्ये जवळजवळ 2016पासून येते आहे. माझं वजनही कमी झालं आहे, माझं कमरेचा घेरही कमी झाला आहे आणि सूर्यनमस्कार घालण्याची पण तिच्यामुळेच प्रॅक्टिस झालेली आहे.
मला या निमित्ताने सगळ्या महिलांना असं सांगावंसं वाटतं की प्रत्येक महिलेने स्वतःकरता निदान दिवसभरात 1 तास तरी वेळ काढावा आणि तो फक्त व्यायामाकरता असावा.
केसांच्या आरोग्यासाठी आगोमचे केशरंजना गोळ्या आणि तेल.
केशरंजना, केशरंजना.